पण तुम्ही आलात तर आम्हाला आनंद झालेला आहे. तसं वारकरी म्हणतात हे आमचं नाही पण जावयामुळे मिळालं. माऊली म्हणतात हे आपलं नाही पण अर्जुनामुळे मिळालं. सहज ब्रह्मरसाचे पारणे केली अर्जुना लागी नारायणे, नारायणे केली अर्जुना लागी, तेची अवसरे पाहुणे पातलो प्रभू. माऊली म्हणतात याला भाग्यवान वारकरी, भाग्यवान पाहुणा येतो. महाराज भाग्यवान पाहुण्यांचं लक्षण आहे. आणि एखादा दुर्दैवी पाहुणा जावई आला, जेवला, ताट धुतले, मागचे जेवले, भांडे घासायला सुरुवात झाली त्या महिलांनी घरातल्या, आणि तेवढ्यात मग एखाद्या पाहुण्याने मला वारकरीने जावात राम राम, अहो काय थोडे लवकर आले असते तर नसते का पंक्तीला बसले. अगं हाय का काही काहीच नाही राहिलं, सगळं संपलं. <laughs> दुर्दैवी पाहुणा. माऊली म्हणले आम्ही सौभाग्य पाहुणे आहोत आणि परमार्थ लाभण्याकरता, अध्यात्म लाभण्याकरता ज्ञानेश्वरीचं चिंतन, ज्ञानेश्वरीची गोडी, ज्ञानेश्वरीचा ब्रह्मरस लाभण्याकरता भाग्यवान पाहुण्याची गरज आहे. काहीतरी भाग्य आपलं. एक तर मनुष्य जन्म मिळणं अत्यंत दुर्लभ आहे, त्याच्यानंतर मिळाला तर परमार्थाची आवड होणं अत्यंत दुर्लभ आहे, आणि परमार्थाची आवड होऊनही सद्गुरू भेटणं, शास्त्र कळणं त्याच्यापेक्षाही दुर्लभ आहे. नरदेह दुर्लभ जाना, शतवर्षाची गणना, त्यामध्ये दुःख यातना, तुम्ही आठवा मधुसूदना रे, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा. हरि दुर्लभो मानुसो देहो देहिनां क्षणभंगुराः, तत्रापि दुर्लभं मन्ये वैकुंठ प्रिय दर्शनः. मनुष्य देह जन्म दुर्लभ आहे महाराज. तसंच ज्ञानेश्वरी ग्रंथ आपल्याला कळालं ना, काहीतरी पूर्व पुण्याची त्या ठिकाणी असणार आपली काहीतरी पुण्य आहे, आणि म्हणून ज्ञानराज ज्ञानेश्वरी ग्रंथ अत्यंत श्रेष्ठ असणारा ग्रंथ आहे, अत्यंत श्रेष्ठ. काल आपण पाहिलं ज्ञानेश्वरीचं महत्व सांगत असताना महाराज संत जनाबाई म्हणतात,
वाचावी ज्ञानेश्वरी, वाचावी ज्ञानेश्वरी,
वाचावे ज्ञानेश्वरी,
डोळा पहा, डोळा पहा पंढरी वाचावे
ज्ञानेश्वरी
वाचा
ज्ञानेश्वरी
वाचा.
वाचावे ज्ञानेश्वरी वाचावे ज्ञानेश्वरी वाचावे
ज्ञान होय ज्ञानाशी,
ज्ञान
ज्ञान होय ज्ञानाशी.
ज्ञान
ऐका वर, ऐका वर त्या गीतेची.
वाचावे ज्ञानेश्वरी, वाचावे ज्ञानेश्वरी, वाचावे ज्ञानेश्वरी.
संत जनाबाई म्हणतात, वाचावी ज्ञानेश्वरी डोळा पाहावे पंढरी, ज्ञान वय अज्ञानाशी ऐसा वर त्या गीतेशी, ज्ञान वय मुडा अति मूर्ख त्याला दिला. अज्ञानी माणसाला ज्ञान होतं, अज्ञान सगळ्यात बाधक आहे. अज्ञानामुळेच हे सगळं दुःख आपल्याला त्या ठिकाणी मिळत असतं. अज्ञान गेलं रे गेलं की देव मनुष्य होत असतो. आत्मस्वरूपावर आलेलं त्या ठिकाणी असणारं आत्म्याचं अज्ञान, ब्रह्माचं अज्ञान, त्या अज्ञानामुळे आपल्याला आत्मस्वरूपाची प्राप्ती होत नाही. जसं पाण्यावर आलेलं शेवळ आहे, त्या शेवळामुळे आपल्याला त्या ठिकाणी पाणी दिसत नाही. माऊली म्हणले, बाबुळे सारावे परते ते नीर असे आई ते, त्या पाण्यावरचं शेवळ बाजूला सारलं की आतमध्ये पाणी आहे. जसं डोळ्यावरच पडदा येतो आणि मग दृष्टी जाते, मग त्या डॉक्टरला काय करावं लागतं की डोळ्यावरचा पडद्याचं ऑपरेशन केलं की पुन्हा दृष्टी प्राप्त होते. हे डोळ्याचं ऑपरेशन ज्ञानेश्वरीमध्ये पहिल्यांदा 700 वर्षापूर्वी सांगितलं.
ज्ञानेश्वरीमध्ये विज्ञान ओतप्रोत भरून आलेलं आहे महाराज. डोळ्याचं ऑपरेशन कसं करायचं याचा शोध ज्ञानेश्वरीमधून आहे. हाड तुटल्यानंतर कसं जोडायचं याच्याही ओव्या ज्ञानेश्वरीमध्येच आहे. महाराज 16व्या अध्यायामध्ये ज्ञानेश्वरीमध्ये संसारही सांगितला, विज्ञानही सांगितलं, त्याच्यामध्ये सर्व तुमचे ऐतिहासिक शोध सांगितले सगळे. महाराज जो विजेचा शोध आहे ना, हा विजेच्या शोधाची ओवी 17व्या अध्यायामध्ये माऊलीनं सांगितली, दृष्टांताने सांगितली, पण तिच्यापासून विजेचा शोध लागला. माऊली म्हणले उदकाचे आविषे प्रगटले तेज लखलखीत दिसे, ती विजू माझे असे सलील काही. थोडं हळून उदक म्हणजे त्या ठिकाणी असणारं पाणी आहे. जो पाणी आहे, पाण्याने भरलेलं जे काही आकाशामध्ये आलेले ढग आहेत ना, हे ढग एकामेकाला त्या ठिकाणी काय होतात, घर्षण होतात. आणि एकामेकाला ढगाचं घर्षण झाल्यानंतर त्याच्यापासून विजेची निर्मिती होती, वीज पडते, म्हणजे वीज चमकते. हे उदकाचे आवेश त्यांच्या असणाऱ्या घर्षणाने वीज चमकते. पण वीज दुसरं तिसरं कोणी पदार्थ नसून पाण्याला पाणी घर्षण झाल्यानंतर पाण्यातून वीज होते. म्हणजे पंचमहाभूतापैकी आप जे काही असणारा महाभूत आहे, आपातूनच तेज निर्माण झालेलं आहे, तेजातून वायू निर्माण झालेला आहे आणि वायूच आकाशाच्या पोटी आहे. हे पंचमहाभूताची निर्मिती आणि पंचमहाभूताचा शोध ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरीमध्ये लागला. हीच ओवी विज्ञानवाद्याने घेऊन त्याच्यापासून लाईट बनवली, वीज तयार केली. मग ते धरणातलं पाणी, त्या पाण्याचा आवेश आणि त्याच्यापासून वीज. आणि चित्रपटाचा शोध 700 वर्षापूर्वी सांगितला ज्ञानोबारायांनी. म्हणजे हे जो प्रपंचाचा चित्रपट आपला जो चालतोय ना, हे मनरूपी पट आहे म्हणून चालतो. एखाद्याचा मनरूपीच पट हरवला तर त्याचा प्रपंचाचा चित्रपटच बंद पडतो. <laughs> मनरूपी पटू फाटे ते मनरूपी पुटी ते संसार चित्र उमटे, मनरूपी पटू फाटे
मग संसाराची प्रभू.
हा मग संसार चित्र उमटे. तिथं सांगितलेलं आहे, जसं पाणी आहे, सरोवर आहे ना, तरी सरोवर आटले, सरोवरातलं पाणी आहे, त्या पाण्यामध्ये आपल्याला प्रतिबिंब दिसतं, पण ते सरोवरातलं पाणीच आटलं तर आता प्रतिबिंब दिसत नाही.
तसा माणसाचा मनरूपी पट आहे, अनंत जन्मातले संस्काररूपी रोल आहे आणि त्याच्यामध्ये आत्म्याचा प्रकाश पडतो आणि त्याच्यातून मनावरती, स्वच्छ मनावरती संसाराचं चित्र उमटतं, म्हणून माणूस त्या पद्धतीनं वागतो, त्या पद्धतीनं त्याचा संसार होतो. पूर्वीच्या काळामध्ये पहिला चित्रपटाचा जो शोध लागला होता ना, तो असाच लागला होता. म्हणजे पांढरे पडदे राहायचे. ते पोरायला कळत असेल आहे का नाही, तुम्ही जुनी माणसं आहे. <laughs> पांढरा पडदा असायचा असेल आणि त्या पांढऱ्या पडद्यावरती त्या ठिकाणी इकडं रोल लावल्या जायची आणि त्या रोलेच्या पाठीमागे असणारा ते एक फोकस म्हणजे बॅटरी, आणि त्या बॅटरीने त्या रोलवरचं सगळं चित्र त्या पांढऱ्या पडद्यावर उमटायचं आणि त्याच्या पद्धतीने आपल्याला तो चित्रपट दिसायचा. माऊलींच्या या ओवीतून तो पहिला शोध लावलेला आहे चित्रपटाचा. तर माऊलीनं सांगितलं, जोपर्यंत आपलं मन आहे ना, मनरूपी पट आहे, अनंत जन्माचे संस्काररूपी जो काही रोल आहे आणि त्याला प्रकाशित करणारा आत्म्याचा प्रकाश आहे आणि त्या पद्धतीनं आपलं संसार चित्र उमटतं. पण ज्ञानाने मनरूपी पट फाटला की संसार चित्र बंद होतं, तो संत होतो. आणि जोपर्यंत संसार चित्र उमटत तोपर्यंत आपल्याला सुख दुःख हे सगळ्या गोष्टी होतात. पण ज्ञानाने म्हणा, भक्तीने म्हणा, चिंतनाने म्हणा, मन विरून जातं, मन राहत नाही, मन रामरूप होतं आणि मग तिथं सुख दुःखाचे टोले राहत नाही, तिथं वासना नाही.
मन हे राम झाले माझे, मन हे राम झाले, मन हे राम झाले माझे, मन हे राम झाले, मन हे राम झाले माझे. बोला बोला सर्वांनी बोला. वा वा वा. झाले माझे मन हे राम. प्रवृत्ती त्रासोने कैसे निवृत्तीसे आले, प्रवृत्ती त्रासोने कैसे निवृत्तीसे आले, मन हे राम झाले माझे, मन हे राम झाले, मन हे राम झाले माझे, मन हे राम झाले, मन हे राम झाले माझे, मन हे राम झाले.
एका सोने कैसे
बोला बोला सर्वांनी, आपल्याला 7 दिवसात भजन शिकायचंय. मन हे राम झाले माझे, मन हे राम
राम झाले.
मन हे राम झाले, मन हे राम झाले माझे, मन हे राम.
जेव्हा हे मन रामरूप होतं किंवा ब्रह्मज्ञानाने मन माणसाचं विरून जातं, मनामध्ये अपपर भाव राहत नाही, मनामध्ये सुख दुःखाचे संस्कार राहत नाही, सुख दोन्ही समान होतं, मान अपमान त्याच्या ठिकाणी राहत नाही. जोपर्यंत मन आहे तोपर्यंत मान अपमान आहे. येड्या माणसाचं देखील मन संपलेलं राहतं म्हणून त्याला मान अपमान वाटत नाही, पण त्याचं मन मूळ अवस्थेमध्ये असतं, ज्ञान्यांचं मन ज्ञानी अवस्थेमध्ये असतं. येड्यावर तसं काय नाही, घरात राहिलं काय रस्त्यावर पडला काय, कोणी येडं म्हणलं काय, शान म्हणलं काय, पण तो येडी अवस्था असते. पण संतांची एक ती अवस्था असते, पण संतांची ज्ञानामधून असते. महाराज संत कधी कधी पिशेपणाने राहतात, कधी वेडे होऊन फिरतात, कधी कधी बालवत असतात, कधी पिशाच्चवत असतात. म्हणजे बालवतन लहान मुलासारखं वागतात ते संत. जे खरा महात्मा झालेला आहे ना, पिशाच्चवत वागत असतात. मग ज्याला कळत नाही ते लोक म्हणतात, हा ह्यो कशाचा संत आहे वय, हे तर कुठं बसतो, कुठं उठतो, काही खातो, काही राहतो. इकडे एक बाबा येतं त्या गावाला, त्यांना काय म्हटलेलं आहे का ते अंगावर काहीच कपडे नसतात त्यांच्या, ते गाव आहे इकडे इकडे.
हरिराम बाबा, हरिराम बाबा, हरिराम बाबा.
हा हरेराम बाबा आजान भाऊ येतं, ते खूप उंच येतं, गुडघ्याच्या खाली त्यांचे हात येतात, पण नग्न अवस्थेमध्ये असतात. म्हणजे ही जी अवस्था आहे ना त्यांची पिशाच्चवत अवस्था. जेव्हा एखादा साधक ज्ञानाने त्याचं मन पूर्ण विरून जातं, पण प्रारब्ध राहिलेलं असतं पाठीमागं, आणि प्रारब्ध संपेपर्यंत अशा पद्धतीचा देह टाकता येत नाही, हा देह सोडता येत नाही महाराज. आणि दुःख जरी असलं तर प्रारब्ध संपेपर्यंत देह सोडता येत नाही, म्हणून काही माणसं दुःखात आत्महत्या करतात. पण प्रारब्ध संपल्या नसल्यामुळे देव त्यांना वर घेत नाही, पिशाच्या वाणी त्यांना फिरवतो. आत्महत्या करणं सगळ्यात मोठं पाप आहे.
किती जरी दुःख आलं तरी देखील त्याला समोरे जायचं, बाजूला जायचं, निघून जायचं, पण आत्महत्येचा विचार करणं म्हणजे सगळ्यात महामूर्खपणा आहे. कारण तो आत्मा पिशाच्च होतो. तसं संतांना ज्ञान झाल्यानंतर देह टाकता येत नाही, कुणालाही देहाचा नियमच येतो, पण प्रारब्ध वशामध्ये त्या ठिकाणी ते जगतात, पण पिशाच्च होत राहतात, मन राहिलेलं नसतं. अंगावर कपडे असो नसो, कोणी खायला देऊ न देऊ, त्यांना किती खायला दिली तरी ते खातेत. हरेराम बाबा आहे का नाही? नसलं तरी काय नाही. मी एकदा गेलो होतो दर्शनाला, तर ते खडे खात होते, काटे खात होते <laughs> असं. त्यांना ज्ञान नाही असं नाही, मला त्यांना आलेला मनुष्य पापी एक पुण्यवान हेही कळतं. आम्ही गेलो होतो तेव्हा अनेक स्त्रिया दर्शनाला आल्या होत्या, कोणीतरी एखादी बाजूला बसलेली असेल, जवळ आल्याबरोबर बाबा खूप रागवलेले आणि तिथून पळून गेले. आम्ही दत्ता महाराज, आम्ही बरेच महाराज मंडळी होते, आम्ही जवळ जाऊन बसलो तेव्हा एकाच बकेटामध्ये अन्न ते सगळं टाकतात, आणलेलं काही पण आणू, कोणी राजगुऱ्याचं आणू, कोणी लाडू आणू, कोणी बुंदीचा आणू, एकातच टाकतात, ते काला करतात आणि त्याच्यातच खातात आणि कधी कधी त्याच्यातच गुळणी टाकतात. आणि अचानक बकेट उचलली माझ्या अंगावर टाकून दिली. ते कुटीमध्ये गेले, चिलीम आणली, चिलीम पेटिली, त्यांनी ओढली, काही आम्हाला दिली, आम्ही ओढली. सवय नव्हती म्हणून ना घेत नव्हतो. लोक म्हणले घ्या, ज्या अर्धी बाबा देतात ना, बाबा कोणाला बी देत नाही. दर्शन दिलं, बराच वेळ थांबलो आम्ही तिथं रात्री 8 वाजेपर्यंत. हे महात्म्यांचं लक्षण आहे ते पिशाच.
आठवण आठव गेले भाव भाव, आठवण आठव गेले भाव भाव, आठवण आठव गेले भाव, आठवण आठव गेले भाव भाव. झाला स्वयमेव हे पांडुरंग, झाला स्वयमेव आ पांडुरंग. आठवण आठव गेले भाव भाव,
आणि ही जी सगळी अवस्था होती ज्ञानाने होते. आणि ते ज्ञान अध्यात्म ग्रंथामध्ये, ज्ञानेश्वरी ग्रंथामध्ये आहे. ज्ञानेश्वरी ग्रंथ आपल्याला सुखदुःखाच्या पलीकडे नेत असतो. आणि मग आपण ज्ञानेश्वरी वाचून जर प्रपंच केला ना तर बस मनुष्याची जी अवस्था होते ती त्या ठिकाणी पक्की अवस्था होत असते, ज्ञानाची अवस्था होत असते. मनुष्य दुःखापासून त्या ठिकाणी परावृत्त होत असतो. ज्ञानेश्वरी ग्रंथ सांगतोय सुखही येतंय माणसाच्या जीवनामध्ये, दुःखही येतंय, पण सुखाला आणि दुःखाला जो समान समजतो ना तो खरा पुरुषार्थ आहे. दुःखामध्ये काही जास्त शोक करत बसायचं नाही, कारण आपणच केलेलं ते कर्म असतं. आणि सुख आलं म्हणजे होरपळून जायचं नाही, कारण हेही दिवस एक दिवस जाणारच आहेत. कारण हा जीवनाचा आधारित सिद्धांत आहे. कोणी मनुष्य कायमचा
जगी जीवनाचे सार, अरे घ्यावे जाणूनी सत्वर. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो ईश्वर. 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 जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो ईश्वर.
ज्ञानेश्वरी ग्रंथ आपल्याला हे सांगतोय की सुखी संतोषानं यावे आणि दुःखी विषादनं भजावे आणि मानामानन मानावे मनामाची. सुखामध्ये लय काही उड्या मारायच्या नाही आणि दुःख आलं म्हणजे डोक्याला धरून बसायचं नाही, नाहीतर चिखलासारखं वाऱ्याने विरे आणि पावसाने फुले. जो चिखल असतो ना, थोडेसे कुडे पडले की लगे पुन्हा त्याच्यात रार होते आणि वारं आलं थोडं ऊन पडलं की विरून जात. चिखलासारखं जीवन नाही ठेवायचं. ज्ञानेश्वरी ग्रंथ सांगतो आपला मेरू पर्वतासारखं जीवन ठेवायचं.
आणि ज्ञान आपल्याला मेरू पर्वतासारखं बनतं की पर्वताला कुणीकडूनही वारा आला तर काही होत नाही. म्हणून संत अगोदर ज्ञान घेतलं आणि ते संतत्व पदावर गेले, मग प्रपंच केला महाराज. प्रपंचातल्या सुख दुःखाला त्यांनी काही समजलं नाही, माना अपमानाला काही समजलं नाही, निंदा स्तुतीला काही समजलं नाही. ज्यांचं जीवन मान अपमान निंदा स्तुती सुख दुःखाच्या पलीकडे गेलेलं आहे ना, तेच खरे संत आहेत. जो निंदिते नेगे स्तुतीनस लागे, आकाशान लगे लेकू जायसा. संत आपल्याला सांगतात, निंदा केली म्हणून कम तुम्ही दुःख करत असता. जो मनुष्य आज निंदा करतो ना, उद्या तो स्तुती करतो. एखाद्याचं काम साधायचं असलं की तो मनुष्य स्तुती करतो आणि काम साधलं नाही की तो निंदा करतो. ज्ञानेश्वरी ग्रंथ आपल्याला हे सांगताय की निंदा स्तुतीच्या पलीकडे चला. संत जो निंदिते नेगे स्तुतीनच लागे, स्तुती केली असते केली तरी होरपळून जात नाही आणि निंदा केली तरी काम सोडून देत नाही त्यांचं. कोणी निंदा कोणी वंदा आम्हा सोयीकाचा धंदा. तुकोबारायांची निंदा का कमी झाली का देवगावामध्ये? अहो बाला लहान मुलापासून तर म्हाताऱ्यापर्यंत माणसापर्यंत वेळा तुका म्हणत होते. आज सगळं जग तुकोबारायांना डोक्यावर घेऊन नाचतंय. तुकाराम महाराजांच्या नंतर किती राजे लोक आले, किती माणसं आले, किती गेले, कोणाचं नाव नाही राहिलं, काय नाही राहिला. परंतु तुकोबारायांना किती 450-500 वर्ष होत आले महाराज, आणखी नाही ज्ञानोबा तुकाराम हा आवाज घुमतो, कशामुळे घुमतो? कारण त्यांनी ज्ञान घेतलं, ज्ञानाने ते तृप्त झाले महाराज. आणि ज्ञानेश्वरी ग्रंथ आपल्याला त्या ठिकाणी महात्मा अवस्थेला पोहोचतो. कर्म अकर्म विकर्म आपल्याला त्या ठिकाणी शिकवत असतो. कर्म करूनही कर्मातीत कसं व्हायचं हे ज्ञानेश्वरी ग्रंथ आपल्याला शिकवत असतो. केलेल्या कर्माचा अहंकार घ्यायचा नाही, भोक्तृत्व घ्यायचं नाही, कर्तृत्व घ्यायचं नाही. म्हणून ज्ञानेश्वरी ग्रंथ हा ब्रह्मरसाचं पारण आहे. अर्जुनालागी केले नारायणी कैसी दैवीची आगळीक नेनी जे जैसे तानलिया तोय सेविजे, की तेच चवी करून पाहिजे तो अमृत पाहिजे. एखाद्या माणसाला तहान लागली, पाणी प्यायचं, पाणी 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 करत फिरला आणि कुठंतरी त्याला एखाद्या असणारा पाण्याचा त्याला डहू दिसला, पाण्यासारखा डहू दिसला म्हणून पाणी प्यायला गेला आणि ओंजळीत घेऊन प्याला तर परिणाम तो काय होतो? परिणाम अमृताचा झाला, कारण ते पाणी नव्हतं, ते अमृत होतं. पाण्यासाठी ताणलेला मनुष्य पाणी पाणी करत गेला, पण अचानक त्याला अमृत भेटावं. आता तो नुसता तृप्त नाही झाला तर तो अमर झाला. ज्ञानोबाराय म्हणले तशा पद्धतीने आम्ही जीव, तशा पद्धतीने आम्ही माणसं संसाराच्या क्षणिक त्या ठिकाणी आलेलं दुःख निवृत्ती करता आम्ही प्रयत्न करत होतो, साधक झालो, देवाची सेवा करत होतो, माझ्या गुरुची मी निवृत्तीनाथ दादाची सेवा करत होतो, पण काय दैवाची आगळी त्या ठिकाणी निर्माण झाली.
साधं दुःख निवृत्त होण्याकरता पाहत गेलो होतो, पण ज्ञानेश्वरी सारखा ग्रंथ मला मिळाला. निवृत्तीनाथ दादांच्या कृपेने मला सांगायचा टाइम आला. गीतेवरती टीका केली आणि त्या ग्रंथाने आम्हाला अमर केलं. तैसे आम्हा तुम्हा झाले जे आडमुठी तत्व फावले, तसं तुम्हा आम्हाला ते झालेलं आहे बरं का. पण ही गीता धृतराष्ट्राला सांगत असताना धृतराष्ट्राला मात्र ती कळाली नाही. संजय धृतराष्ट्राला ज्ञानेश्वरी गीता सांगतो, परंतु धृतराष्ट्र म्हणतो हे तुला मी हे नाही पुसिलं तुला, मला विजय कोणाचा होईल ते सांग. ज्ञानोबाराय म्हणते याला निदैवी म्हणतात. निदैवी माणसाला गीता कळत नाही, निदैवी माणसाला ज्ञानेश्वरी कळत नाही. जवळच असतं सगळं ज्ञान, पण त्याला घेत नाही, घेता येत नाही. कारण धृतराष्ट्र महाभारतातला निदैवी पुरुष आहे. 100 मुलं असताना देखील एकही शेवट राहिला नाही. पाणी पाजायला, पिंडदान करायला, अग्नी लावायला 100 होते महाराज, पण त्या कुंतीला फक्त 5च होते, पण तेच शेवटपर्यंत राहिले. त्यांनीच यांचा सांभाळ केला, त्यांनीच त्या ठिकाणी असणारा इतिहास घडला, तेच देवाचे प्रिय झाले. कारण धृतराष्ट्र हा निदैवी होता. का नाही राहिले त्याचे मुलं? कारण त्यांनी गीता ऐकली नाही, ज्ञानेश्वरी ऐकली नाही म्हणून. महाराज, ज्यांनी ज्ञानेश्वरी गीता नाही ना ऐकली तर त्याचं मन हळूहळू प्रपंचामध्ये अज्ञानी होत जातं. जसं आपलं वय वाढत जातं ना, तसं मनाची पण बेचैनता वाढत जात असते. आणि म्हणून मनाच्या संस्काराकरता शास्त्राची गरज आहे. शास्त्र आपल्याला संस्कारात लावतं, नियमात आणतं. नाहीतर वय वाढतं, माणसाचं शरीर जीर्ण होतं, पण मन तरुण होत असतं. आणि पहिला नाही तेवढा संसार माणूस म्हातारपणामध्ये करत असतो. कारण ती मनाची वासना अत्यंत त्या ठिकाणी वाढत जात असते आणि मनुष्य जास्त जास्त दलदलीमध्ये फसत असतो. म्हणून शास्त्र संस्काराची, शास्त्र श्रवणाची गरज आहे. धृतराष्ट्राचं तसंच झालेलं आहे. धृतराष्ट्र आंधळा होता, तसा तसा त्याचा मोह वाढत गेला, एवढा वाढत गेला, एवढा वाढत गेला की ही गीता संजय धृतराष्ट्राला सांगत असतानाही त्याला ती पटत नाही. आणि ज्याला ज्ञान पटत नाही तो धृतराष्ट्राच्या पंक्तीतला आहे, आणि ज्याला ज्ञान पटतं तो अर्जुनाच्या पंक्तीतला आहे. म्हणून ज्ञानोबाराय म्हणले, अर्जुनाच्या पंक्तीत बसा, तुम्हाला ब्रह्मरसाचं पारण मी त्या ठिकाणी केलेलं आहे. अर्जुनाची पंक्ती परिसमया जे योग्य होती ती कृपा करुणी संती अवधान द्यावे. म्हणून असा असणारा हा ज्ञानेश्वरी ग्रंथ अत्यंत श्रेष्ठ आहे. किती श्रेष्ठ आहे थोडक्यात सांगतो, पुढे चलतो. माऊली म्हणले, आधीची विवेकाची गोठी वरील प्रतिपाती श्रीकृष्ण जगजेती आणि भक्त राजो किरीटी परिसता असे.
आधीच ज्ञानाची गोटी आहे, ज्ञान आहे आणि सांगणारा श्रीकृष्ण सारखा परमात्मा आहे आणि ऐकणारा अर्जुनासारखा आहे. आणि जे ज्ञान सांगतात ना ते गीता ग्रंथातलं ज्ञान किती श्रेष्ठ आहे. सांगणारा श्रेष्ठ, ऐकणारा श्रेष्ठ. महाराज सांगणाराही श्रेष्ठ असला पाहिजे, ऐकणाराही श्रेष्ठ असला. सांगणारा बृहस्पती आहे, पण ऐकणारा जर येडा मूर्ख असेल तर मग काय उपयोग आहे महाराज. किंवा कधी कधी ऐकणारा श्रेष्ठ आहे पण सांगणारा जर मूर्ख असेल तर उपयोग होत नाही. इथं ज्ञानेश्वरी ग्रंथ किंवा गीता ग्रंथ सांगणारे श्रीकृष्ण परमात्मा आहेत महाराज. कोण आहेत ते? अर्जुनाचे नुसते सारथी नाही तर ते जगाचे मालक आहेत. <laughs> जोपर्यंत सारथ्य पण करत होते अर्जुन, जोपर्यंत माझा मेवना, माझा आते भाऊ, माझा सारथी जोपर्यंत समजत होता ना तोपर्यंत गीता ग्रंथाचं ज्ञान सांगितलंच नाही, तोपर्यंत गीता सांगितली नाही बाबा. गीता कधी सांगितली? अर्जुन म्हणला शिष्यस्तेहं शाधिमां त्वां प्रपन्नम. देवा मला झालेला शोक आता निवृत्त होत नाही, मी तुमचा शिष्य झालेला आहे, मग सांगा. मग देव गुरु झाले आणि मग सांगितलं. विवेकाची गोटी आहे, सांगणारा श्रीकृष्ण परमात्मा आहे आणि ऐकणारा अर्जुनासारखा चांगल्या मनाचा माणूस आहे. ऐकण्याकरता पण अंतःकरणाची शुद्धी लागते. महाराज ज्ञानेश्वरी ग्रंथ ऐकत असताना काल मी सांगितलं, इंद्रिया ते चोरोली जेवी तयासीच फावे.